पिंगला म्हणू लागली, अहो, इंद्रियांच्या अधीन झालेल्या माझा मूर्खपणा आणि मोहाची झेप तर पहा, जी मी क्षुद्र माणसाकडून विषय सुखाची इच्छा करीत आहे. माझा खरा पती नेहमी माझ्याजवळच आहे. तोच मला परमानंद आणि परमार्थ धन देणारा आहे. त्याला सोडून मी माझी एकही इच्छा पूर्ण करू शकत नाही. उलट जे मला दुःख, भय, आधी व्याधी, शोक आणि मोह देणारे आहेत अशा क्षुद्र माणसांचे मी सेवन करीत राहिले. किती मी मूर्ख! अरे रे, मी अत्यंत निंद्य अशा वेश्यावृत्तीचा आश्रय करून व्यर्थच माझ्या शरीराला आणि मनाला क्लेश दिले. स्त्री लंपट, लोभी आणि निंद्य अशा लोकांना हे शरीर विकून मी धनाची आणि रतीत सुखाची इच्छा करीत होते. जसे बांबूंचे आढे, वासे, पट्ट्या इत्यादींनी घर बांधावे, त्याप्रमाणे पाठीचा कणा, हाडे इत्यादींनी हे शरीररूपी घर तयार झाले आहे. ते त्वचा, लव तसेच नखांनी आच्छादिले आहे. याच्या नऊ दरवाजांमधून सदैव मलमूत्र इत्यादी वाहत असते. माझ्याखेरीज दुसरी अशी कोणती स्त्री असेल की जी या निंद्य शरीरालाच प्रिय समजून त्याचे सेवन करील? या विदेही लोकांच्या जीवनमुक्तांच्या नगरीत मी एकटीच मूर्ख आणि चारित्र्यहीन आहे, कारण जी स्वतःचे सुद्धा दान करणाऱ्या अविनाशी परमात्म्याला सोडून दुसऱ्या पुरुषाची अभिलाषा धरीत आहे. हे सर्व प्राण्यांचे आत्मा त्यांचे हित करणारे माझे प्रियतम स्वामी आहेत. आता मी स्वतःचीच किंमत देऊन यांना विकत घेईन आणि लक्ष्मीप्रमाणे यांच्याबरोबर विहार करीन. जितके म्हणून हे विषय किंवा ते देणारे जन्ममृत्यू असणारे पुरुष आहेत, त्यांनी तुझे काय प्रिय केले आहे? किंवा काळाने कवटाळलेल्या देवांनी तरी आपल्या बायकांचे काय भले केले आहे? माझ्या कोणत्या तरी शुभकर्मामुळेच भगवान विष्णू निश्चितच माझ्यावर प्रसन्न झाले आहेत. म्हणून तर भलतीच आशा करणाऱ्या मला अशा प्रकारे वैराग्य आले. माझे हे वैराग्यच मला नक्की सुख देणारे ठरेल. जर मी अभागिनी असते तर मला झालेले दुःख हे माझ्या वैराग्याचे कारण ठरले नसते, कारण अशा प्रकारच्या वैराग्यामुळेच मनुष्य आपले संसार बंधन तोडून परमशांती मिळवितो. आता मी भगवंतांचे हे उपकार मस्तकावर झेलून आणि विषयभोगांची वाईट इच्छा टाकून देऊन त्याच जगदीश्वरांना शरण जाते.
आता मला माझ्या प्रारब्धानुसार जे काही मिळेल त्यावरच मी संतोष मानून श्रद्धापूर्वक जीवन व्यतीत करीन. तसेच आपले आत्मस्वरूप अशा या प्रियतम प्रभूंच्या बरोबरच विहार करीन. हा जीव संसाराच्या विहिरीत पडला आहे. विषयांनी याला अगदी आंधळे केले आहे. काळरूपी अजगराने याला आपल्या दाढेत पकडले आहे. आता याचे रक्षण करणारा भगवंतांखेरीज दुसरा कोण आहे? ज्यावेळी जीव सर्व विषयांपासून विरक्त होतो त्यावेळी तो स्वतःच आपले रक्षण करतो. म्हणून हे सर्व जग काळरूपी अजगराने ग्रासले आहे हे अत्यंत सावधानपूर्वक जाणले पाहिजे. अवधूत म्हणतात, असा निश्चय करून पिंगला वेश्येने आपल्या प्रिय धनवंतांची व्यर्थ आशा करणे सोडून देऊन ती आपल्या अंथरुणावर शांतपणे जाऊन झोपली. खरोखर आशा हे सर्वात मोठे दुःख आहे आणि निराशा हेच सर्वात मोठे सुख आहे. पिंगला वेश्येने जेव्हा पुरुषांची आशा सोडली तेव्हा ती सुखाने झोपू शकली. विषयांची आशा करू नये हे पिंगलेकडून शिकावे. अध्याय आठवा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायामेकादशस्कन्धे अष्टमोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. जे पंचमहायज्ञांना म्हणजेच ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ यांना प्रिय आहेत अशा देवाला जे पाच रूपांनी सुशोभित दिसतात अशा गुरु परंपरेला मी वंदन करते. आनंद स्वरूप असलेल्या दत्तात्रेयांना मी शरण जाते आणि त्यांचा आश्रय घेते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.